Vinod Nikole हे नाव तुम्हाला सगळ्यांना ऐकून माहितीच असेल. ज्याला काही थोडाफार राजकारणात इंटरेस्ट आहे त्या प्रत्येक व्यक्तीला विनोद निकोले हे नाव माहिती आहे. महाराष्ट्रातील सर्वाधिक गरीब आमदार किंवा पत्र्याच्या घरात राहत असणारा आमदार असा ज्यांचा नावलौकिक आहे ते विनोद निकोले हे सुद्धा कालच्या निवडणुकीत विजयी झालेले आहेत. हे सुद्धा म्हटल्यानंतर बऱ्याच जणांना त्यांचा पराभव झाला की काय असं वाटू शकतं, मात्र ते विजयी झालेले आहेत. दुसऱ्या बाजूला वांद्रे पूर्व या मतदारसंघातून Varun Sardesai या नवख्या उमेदवाराचा सुद्धा विजय झालेला आहे. आणि तिसरा एक महत्त्वाचा मतदारसंघ तो म्हणजे Tasgaon विधानसभा मतदारसंघ, कैलासवासी RR Patil यांचा तो मतदारसंघ. त्यांच्या मागे त्यांच्या पत्नी या निवडून आलेल्या होत्या सुमन काकी पाटील. त्यानंतर रोहित RR Patil यांनी वयाची केवळ 25शी पूर्ण केली आणि महाराष्ट्रातील सर्वात तरुण आमदार म्हणून आज त्यांचा नावलौकिक होतोय, तेही चांगल्या मतांनी निवडून आलेले आहेत. आता ह्या तिघांची नावं घेण्याची कारणं काय आहेत, तर विनोद निकोले यांच्याकडे फारशी संसाधनं तशा अर्थाने नव्हती. म्हणजे अर्थ पुरवठा जो लागतो किंवा पैसे जे निवडणुकीसाठी लागतात ते फारच कमी किंवा इतर लोकांनी जे काही कमवले असतील तितकी त्यांची संपत्ती विनोद निकोले यांची नाही आहे. तरीसुद्धा हे का निवडून आले? कालच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा केली होती, मुबलक प्रमाणात पैसा वाटप झाला, मात्र तरीसुद्धा या सर्वच गोष्टीला हे तिन्ही उमेदवार तोंड देऊन आलेले आहेत. त्यातल्या त्यात विनोद निकोले ह्यांचा जर विचार केला तर ते कसे निवडून आले, तर सगळ्यात महत्त्वाचं काय असेल तर मतदारसंघातील मतदारांशी, नागरिकांशी जो जनसंपर्क असतो, जे काही नातं असतं, जे कनेक्शन असतं ते मेंटेन करणं, त्यांच्यापर्यंत विविध माध्यमातून पोचणं आणि त्यांच्या प्रश्नांवरती काम करणं हे या विनोद निकोलेंनी फार पूर्वीपासून केलेलं आहे. त्यावेळेस त्या लोकांनी तिथल्या त्यांना आमदार केलं होतं. परत एकदा ही निवडणूक फार महत्त्वाची होती. यात राज्यातले अनेक दिग्गज पराभूत झालेले होते. त्याचवेळी मात्र विनोद निकोले हे निवडून आलेले आहेत. माजी मुख्यमंत्री असणारे पृथ्वीराज चव्हाण यांचा पराभव झाला. Balasaheb Throat जे भावी मुख्यमंत्री होण्याची शक्यता होती जर महाविकास आघाडीचं सरकार आलं असतं तर, मात्र त्यांचा सुद्धा दुर्दैवाने पराभव झाला. यामध्ये विनोद निकोले हे निश्चितपणाने उठून दिसतात. याचं महत्त्वाचं कारण काय असेल तर ते जनसंपर्क, लोकांशी संवाद साधणे, लोकांची जी प्रश्न आहेत ती समजून घेणे आणि त्यावरती उपाययोजना करून मार्ग काढणे हे महत्त्वाचं काम आहे. बरेचसे लोक हे लोकांना टाळत असतात, सर्वसामान्य लोकांना भेटायला तयार नसतात. त्या सर्वच उमेदवारांना किंवा त्या सर्वच नेत्यांना कुठंतरी जनतेनं जागा दाखवून देण्याचं कामही केलंय म्हटलं तर फारसं वावगं ठरणार नाही.
आता पुढचा जो उमेदवार आहे Varun Sardesai. Varun Sardesai हे आदित्य ठाकरे यांचे बंधू असले तरीसुद्धा त्यांच्यासाठी ही लढाई सोपी नव्हती. मात्र मी कालच्या व्हिडिओत सांगितल्याप्रमाणे जी काही मुंबई तकवरची जी चावडी असते त्या चावडीवरती त्यांची मुलाखत झालेली होती. त्याचवेळी ती मुलाखत ऐकून मी एक फेसबुकवरती पोस्ट लिहिली होती की हे खरोखर ग्राउंडवर काम करणारा माणूस आहे आणि त्याला कार्यकर्त्याला काय लागतं किंवा कार्यकर्त्याची मागणी काय आहे हे समजतं. संघटनेत काम करणारा माणूस हवेत कधीही बोलत नाही, अशा पद्धतीचं त्या पोस्टमध्ये मी लिहिलं होतं. आणि अगदीच म्हणजे तो मतदारसंघ Varun Sardesai यांच्यासाठी कधीही सोपा नव्हता, कारण झिशान सिद्दीकी हे तिथले उमेदवार प्रतिस्पर्धी उमेदवार होते अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून. मात्र तिथे बाबा सिद्दीकींचं निधन झालेलं होतं, त्यांचा खून झालेला होता, त्यामुळे त्यांच्या बाजूने सहानुभूती असताना सुद्धा इतकी मोठी रिस्क Varun Sardesai यांनी घेतली. ती मुळातच संघटन जे असतं त्याच्या जोरावरती त्यांनी ती रिस्क घेतली असावी. त्यामुळे त्यांचा पूर्वीचा जो काही अनुभव असेल, युवा सेनेत केलेलं काम असेल किंवा सिनेटमध्ये जे काही काम केलेलं असेल त्याचा अनुभव त्यांचा तगडा होता. त्यामुळेच त्यांचं संघटन आणि त्याची बांधणी तिथं व्यवस्थित झाली आणि ते काल यशस्वी झाले. आता अनेक महत्त्वाचा उमेदवार जो विजयी झाला तो म्हणजे सर्वात कमी वयाचा उमेदवार Rohit RR Patil. Rohit RR Patil हे Tasgaon मतदारसंघातून विजयी झाले. Tasgaon विधानसभेमध्ये यापूर्वी RR Patil हे निवडून यायचे, त्यानंतर सुमन काकींना तिथल्या लोकांनी संधी दिली 2 वेळेस आणि त्यानंतर Rohit Patil यांनी वयाची 25शी पूर्ण केल्यानंतर थेट विधानसभेची निवडणूक लढवली आणि त्यामध्ये सुद्धा त्यांना अत्यंत चांगलं असं यश मिळालं. या यशाचं कारण काय आहे तर त्यांचे प्रतिस्पर्धी असणाऱ्या उमेदवाराकडे सुद्धा चांगली यंत्रणा होती, संपर्क होता, पैसाही होता. इतकं सर्व काही असताना Rohit Patil यांचा जो झालेला विजय आहे तो महत्त्वाचा का ठरतो, कारण Rohit Patil यांचा जवळपास 23 की 26 हजाराने म्हणजे इतक्या मोठ्या फरकाने विजय झालेला. अक्षरशः अनेक दिग्गजांची कुठंतरी मताधिक्य असणं किंवा निवडून येणं हे देखील मुश्किल झालेलं असताना या तरुण मुलाचं कौतुक करावं तितकं थोडं आहे, कारण त्याने जे मिळवलेलं मताधिक्य आहे ते डोळं दिपवणार आहे. किमान या निवडणुकीत तरी ते डोळं दिपवणारं आहे असंच म्हणावं लागेल, कारण ही निवडणूक फार मुद्द्यावर लढली गेली. आणि त्यातच कालच्या व्हिडिओ जो व्हिडिओ आहे त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकतो, जेणेकरून जे व्हिडिओ लोक हे पहिल्यांदा व्हिडिओ बघतायत त्यांना ते समजून येईल काल काय मुद्दे मांडले होते. त्यामुळेच जे काही आहे हे कालच्या निवडणुकीत किंवा ह्या झालेल्या निवडणुकीत निवडून येणे हे कोणासाठीही त्यातल्या त्यात महाविकास आघाडीतल्या उमेदवारासाठी सोपं नव्हतं. मात्र Rohit Patil हे प्रचंड कष्टाळू आहेत, त्यांचा अभ्यासही चांगला आहे आणि कमी वयात सर्वात महत्त्वाचं काय तर ते तरुण आहेत आणि तरुण असल्यामुळे त्यांच्याकडे जो काही 25शीपासून असेल किंवा 18 वयाचा जो एज ग्रुप असेल, ह्या एज ग्रुपमधल्या लोकांना काय लागतं किंवा यांच्या मागण्या काय आहेत, यूथच्या मागण्या काय आहेत, त्याचा बऱ्यापैकी अभ्यास त्यांना आहे. आणि त्याचसोबत त्यांनी सर्वच प्रश्नांवरती काम केलेलं आहे. अगदी पाणी प्रश्नावर त्यांनी सांगलीमध्ये उपोषण केलेलं होतं. त्यानंतर त्यांचे गावोगावी विविध शिबिर देखील झाले, म्हणजे आरोग्य तपासणी शिबिर देखील त्यांची व्हायची. त्यांचा सोशल मीडिया नेहमी अपडेट असतो. अगदी त्यांचा व्हॉट्सअप नंबर ज्या ज्या लोकांकडे सेव्ह आहे त्यांना त्यांचे स्टेटससुद्धा दिसतात. त्यांचं शिक्षणही सध्या सुरू आहे. पेपरच्या वेळी त्यांनी अल्टरनेट नंबर देऊन ठेवलेला असतो स्टेटसला की काही काम असेल तर यांना संपर्क साधा. इतकं त्यांनी लोकात जे आहे ते मिसळून कारभार केलेला आहे. त्यामुळे साहजिकच लोकांशी अटॅचमेंट होती. अगदी हे मान्य आहे की आबांची सहानुभूती असणे ही एक गोष्ट आहे, मात्र त्याहून महत्त्वाचं म्हणजे Rohit Patil यांची सुद्धा वैयक्तिक कष्टाची तयारी आहे आणि ते कष्ट करतात हे लोकांना दिसून आलेलं आहे. त्यामुळेच कुठेतरी लोकांनी त्यांच्यावरती विश्वास टाकला आणि चांगल्या मताधिक्याने ते विजयी झाले. आता दिग्गज लोकांचं मताधिक्य हे फार कमी झालं किंवा त्यांचा पराभव तर झाला, त्या क्षणी ह्या तिन्ही लोकांचं जे यश आहे ते डोळं दिपवणार आहे, निदान या निवडणुकीपुरतं तरी. का हे वारंवार सांगायचं कारण म्हणजे या लोकांचा जनसंपर्क हा चांगला होता, संघटनांची बांधणी होती आणि त्यालाच आलेलं हे यश आहे. काही अपवाद अजूनसुद्धा असतील, त्यांचं मला तरी हे प्रमुख लोक दिसले आणि त्यांचं मी इथं मांडलं. तुम्हाला काय वाटतं की जनसंपर्क ठेवणे, नेत्यांनी कुठंतरी मेन कार्यकर्त्यांच्यावरती अवलंबून राहून आपला गट बांधणे किंवा त्याच लोकांना एंटरटेन करणे, सर्वसामान्यांशी अजिबातच संपर्कात न राहणे हे देखील पराभवाची कारणं आहेत. तुम्हाला देखील असं वाटतं का? आणि जनसंपर्क हा सर्वात महत्त्वाचा आहे. सर्वसामान्यांच्या संपर्कात जितकं जाईल तितकं लोक तुमच्या ती मतं आपल्यासाठी कन्वर्ट करता येतात असं माझं म्हणणं आहे. तुम्हाला देखील असं वाटतं का? आणि ह्या तीन लोकांच्याबद्दल Vinod Nikole, Varun Sardesai आणि रोहित RR Patil यांच्याबद्दल काय वाटतं याच्याही प्रतिक्रिया कळवा. जर ह्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर ते सुद्धा करून घ्या. ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. Thank you.